की महिला दिना दिवशी मी जेव्हा यांना शुभेच्छा दिल्या तर यांना महाशिवरात्र हे माहिती आहे बरं का, कारण आपण बायका सगळ्या कसं भक्तिमय जरा जास्त असतो, तर आपल्याला देवधर्माचं आधी सगळ्यांना माहिती असतं, पण आपलाच दिवस आहे. आणि नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आत्ताच माझा देवाला दिवा लावून झालेला आहे आणि मी आता निघते आहे दळण ठेवण्यासाठी. तर इथे बाजरी आणि तांदळाचं दळण मला करायचं होतं आज, तर ते मी केलं होतं दुपारी आणि आता मी दळण टाकायला चालले. लाल तिखट करायला टाकलं होतं एका मावशींकडे, तर त्यांच्याकडे सुद्धा मला जायचं आहे तिखट घेऊन येण्यासाठी. अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि आजचा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. जिथे मी तिखट करायला टाकलं आहे त्या मावशींचं विशेष म्हणजे जेव्हा मी शिवरात्रीला महादेवाच्या दर्शनाला गेले होते तर तिथून जाता जाता मी त्या मावशींना विचारलं की कसं म्हणजे कधीपर्यंत होणार आहे तिखट वगैरे, आणि मी त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर त्यांना महिला दिन आज आहे हे माहीतच नव्हतं त्या दिवशी. ते म्हटलं, अहो तुम्ही इतकं छान काम करता आहे, स्वतः म्हणजे स्वतः एवढा चांगला business चालवता आहे आणि तुम्हाला महिला दिनच माहिती नाही आहे. नाही बाबा, आम्हाला नाही महिला दिन वगैरे माहिती. म्हणजे जर एखादा काही कार्यक्रम वगैरे ठेवला गेलेला नसेल, या ज्या अशा जुन्या बायका आहेत व्हॉट्सॲप वगैरे असं काही वापरत नाही, तर त्यांना बऱ्याच जणांना माहितीही नसतं की आज खरंच महिला दिन आहे, किंवा एखाद्या कुठल्या तरी पुढाऱ्यांनी जोपर्यंत त्या भागात कार्यक्रम ठेवलेला नसतो महिला दिनाचा किंवा काही, तर तोपर्यंत त्यांनाही माहितीही नसतं. दिवसभर त्यांच्या त्यांच्या त्या कामातच म्हणजे बुडालेल्या असतात, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे तर सगळेजण masala तिखट करून घेत आहेत, तर त्यामुळे ते दिवसभर बिझी आहेत, तर त्यांना ते लक्षातच नाही आलं पटकन, अरे वा छान महिला दिन आहे का आज. तर मला असं वाटलं कुठेतरी की त्यांनी जी काही त्यांची कामाची सुरुवात केलेली आहे किंवा काय, तर त्यांना त्यांच्याबद्दल त्यांना विचारू. तिखट वगैरे जर त्यांना असं विकायचं असेल, कारण इथले जवळपासचेच लोक त्यांच्याकडून तिखट masala करून घेतात, तर त्यांचा स्वतःचा मोबाईल नंबर वगैरे जर त्यांनी दिला तर त्या कुरिअर वगैरे करू शकतील का, तर असं मी त्यांना विचारलेलं होतं. तर आता बघू, जर त्यांनी परवानगी दिली तर मी थोडंसं त्यांच्याबद्दलचं, त्यांच्या कामाबद्दलचं आणि सगळं मी शूट करणार आहे. चला आता मी निघते बाहेर जाण्यासाठी. असा हा डंक आहे या मावशींचा. इथे आता masala बनत होता, मी त्यांना थांबवायला लावलं. आणि आता उन्हाळा असल्यामुळे खूप masala इथे ऑर्डर आलेले आहे. तर मावशी, हा डंक तुम्ही कधीपासून चालू केलाय?
माझा तीस वर्षाचा आहे.
अच्छा, तीस वर्ष झाले.
हो, तीस वर्ष.
आणि तुमचं नाव वगैरे काय जरा सांगा ना.
माझं विमल रघुनाथ सावंत.
अच्छा, आणि गेले तीस वर्ष तुम्ही हे करताय.
हो, हेच धंदा करतो.
काय काय म्हणजे इथे तुम्ही डंकावर?
हळद, धने, मिरची.
अच्छा अच्छा, ह्या तीन गोष्टी करता.
हा.
अच्छा, आणि असं जर तुम्हाला कोणी बाहेरून ऑर्डर दिली की बाबा मिरच्या पण तुम्हीच आणा आणि masala करून द्या, तर तुम्ही करून देता का?
हो, करून देणार.
अच्छा, आणि मग तसं जर म्हणायला गेलं तर आता खूप तिखट masala असेल एक किलोचा, मग त्याचे तुम्ही किती पैसे वगैरे घेणार?
हा. ते आता मिरचीवर आहे.
मिरचीवर अवलंबून, मिरचीच्या भावावर आहे.
हा, मिरची कशी आहे, हा मिरचीचा भाव कमी जास्त होतो.
हा, तसं आहे. बरोबर
तिखटचा वेगळा, साधीचा वेगळा, बेडगीचा वेगळा.
बरोबर बरोबर. तर त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर प्रमाणे, तर जसं मी मावशींकडून ना एक किलो मिरची जी आहे ना ती मी बेडगी मिरची आणि एक किलो मीडियम तिखट म्हणजे शंकेश्वरी म्हणालात ना, तर त्या मिरचीचं लाल तिखट असं दोन किलोचं करून घेतलं.
हा हा.
तर त्याप्रमाणे त्यांनी मिरचीचा भाव त्याप्रमाणे त्यांनी माझ्याकडून रेट घेतलेला आहे. तर तसं प्रत्येक मिरचीची जी काय आपण चॉईस सांगू त्याप्रमाणे त्या स्वतः म्हणजे मिरची आणून नीट करून, हा मिरची आणून नीट करून वाळवून आणि व्यवस्थित ऊन देऊन आणि मीठ वगैरे सुद्धा तुम्ही त्यांचं स्वतःचंच ते वापरतात मीठ सुद्धा, ज्याच्यामुळे आपल्या लाल तिखट किंवा मसाल्याला जाळी लागत नाही.
नीट करायचं.
तर हे सगळं ह्या स्वतः करतात, त्यामुळे जातीने लक्ष देऊन. आणि ह्यांच्याकडे दोन तीन लोक स्वतः म्हणजे लेडीज सोबत आहेत ज्यांना या कामामध्ये सपोर्ट करतात है ना. तर खूप चांगलं काम करते. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की मला कुठेतरी असं क्लिक म्हणजे मनाला झालं की महिला दिना दिवशी मी जेव्हा यांना शुभेच्छा दिल्या तर यांना महाशिवरात्र हे माहिती आहे बरं का, कारण आपण बायका सगळ्या कसं भक्तिमय जरा जास्त असतो, तर आपल्याला देवधर्माचं आधी सगळ्यांना माहिती असतं, पण आपलाच दिवस आहे आणि इतक्या चांगल्या, मी तर म्हणेन म्हणजे उद्योग चालवणाऱ्या अशा या business women आहेत, तरी सुद्धा त्यांना माहिती नाही की अच्छा महिला दिन आहे का.
हा.
आणि इतकं काय म्हणतात त्याला निरागसपणे, अरे अच्छा महिला दिन आहे का, अच्छा मग मी बातम्या वगैरे बघितल्या तर मला कळतं म्हणाल्या त्या, पण जर सॉरी या इथे आवाज येतोय, तर मी बातम्या वगैरे बघितल्या तर मला नक्कीच कळतं, पण जर इथे मुलांनी वगैरे म्हणजे त्यांच्या नातवंडांनी कार्टून लावलं असेल तर त्यांना कसं कळणार म्हणजे, तर मी अजून पाहिल्या नाहीत म्हणाल्या बातम्या. तर हरकत नाही. तर खूप छान वाटलं म्हणजे तुम्ही असं सगळं याची माहिती दिली आणि गेले तीस वर्ष हेच काम करतायत, त्यामुळे त्या अगदी पारंगत आहेत या कामामध्ये. आणि तर कोणालाही म्हणजे ऑर्डर वगैरे यांच्याकडून द्यायची असेल, हां कांदा लसणाचा वगैरे,
कांदा खोबऱ्याचा असतो. कांदा लसणाचा पण, घाटी masala, मालवणी masala.
अच्छा हां, म्हणजे प्रत्येक प्रकार, काळा masala, घाटी masala, मालवणी masala, हे सगळे प्रकार ते करतात म्हणजे आणि बऱ्याच वर्षापासून. तर मी यांचा नंबर आहे ना इथे देऊन ठेवेन स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये, तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल ना तर नक्कीच आपण एक महिला म्हणून यांना पाठीशी राहूया, सपोर्ट करूया. तर चला मग आता मी निघते यांच्याकडून आणि तुम्ही लक्षात ठेवा, सावंत मावशींना. सावंत मावशींना या राहतात अंबरनाथ पश्चिम येथे. अरे वा, मस्त बनवलं रे, शाळे बनवलं ना?
हा.
अरे वा, छान वॉल पीस ना, मस्त.
हा.
आणि हे सगळे पुरले ना मी तुला काचा आणून दिलेल्या?
हा.
अरे वा. आणि इथे तू ते मणी लावलेस का?
हा, एक स्पेशल वाली लावली पण मधला वाली.
अच्छा, ते हे बहुतेक माळेतले मणी मी काढून ठेवलेले तेच आहेत ना?
हा.
अच्छा, हे पण घेऊन गेलेला तू. वा वा, मस्त आठवलं रे तुला. आणि ना ह्या ज्या मला वाटते ह्याच्या नळ्या आहेत ना खालच्या, तर त्या एकदम ज्या आहेत ना त्या सूट झाल्या आहेत ना हे?
हा.
मस्त. आणि मी गोल्डन शोधत होते रे बेटा, गोल्डन नाही मिळालं. मस्त. किती वेळ लागला रे बनवायला शाळेत?
म्हणजे पंधरा मिनिटं जवळजवळ.
पंधरा मिनटं नाही बेटा, जास्त वेळ लागला असेल.
मला पण टाईम नाही कळत, पण बरोबर म्हटलीस तू, एक तासच लागला.
हा, एक ते दीड तास आरामात लागला असेल. असं असं कसं लगेच पंधरा मिनिटात होईल?
हम्म.
कुठे ठेवायचं हे सांग?
त्याच्या इथं फोटो आहे आपला बघ, शिवाजी महाराजांचा, तिथं अडकून ठेवणार.
अच्छा, महाराजांच्या फोटोच्या इथे. अरे वा, मस्त दिसेल. लाव बघूया. अच्छा, हा इथे तो खिळा लावून ठेवलेला. अरे वा, एकदम मस्त उठून दिसतंय ना?
हा, टिकले तर एकदम.
छान वाटत. हा ना. आणि ते ना मला वाटते ऊन आलं ना की मस्त चमकणार आहे, है ना?
हा.
ओके. तर आत्ता संध्याकाळी फक्त पालकाची भाजीच करायची राहिली होती, ती मी केली. आणि पोळी होत्या सकाळच्या. आणि ऋषिकेशचा आत्ता घ्यायचा अभ्यास, कारण पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे त्याची तोंडी परीक्षा आहे ना बेटा?
हा.
आणि त्याला मी गणितं दिली होती काही, तर म्हटलं ती मला सोडवून दाखव. तर आता मला तो सोडवून दाखवतोय.
हा.
आणि चला आता आता पुढचा त्याचा अभ्यास घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.
Bye bye.